दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. माझं बापू बापू पुरकर नाव, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, लासलगावचे राहणार आम्ही.
हा काय,
अं, सोन्या बैल अं, ह्यो आमचा बैल आहे.
हा
शेटला आम्ही अं, करारावर पळवायला दिलाय. म्हणजे आता सध्या शेटच्याच नावाने पळतो बैल, शेटचाच. कारण अं,
कसा तुम्ही सांभाळ केला त्याचा?
हा बैल अं, आम्ही अं, तामिळनाडूवरून आणला, म्हैसूरवरून आणला होता. अं, मी म्हैसूर वासरांचा व्यापार करतो. हा एक अं, आम्ही यात्रात वळू म्हणून घेतला होता, एक लकी ड्रॉ म्हणून. काय हा पळाल म्हणून ही गॅरंटी नव्हती, कोणालाच नव्हती. पण अं, देवकृपेने तो पळाला. पळाला तर एक नंबरमध्येच पळाला.
अ, तुम्ही जसे बोलले वलू म्हणून घेतलेला, कोणत्या वलूचे पैदाइश आहे काय?
ही कोणच्या वळूची पायदाशी हे सांगता नाही येत, पण त्या यात्रात हा टॉपचा बैल होता. ए- हा एक नंबर टॉपचा बैल होता.
हा काय,
तर एक नंबरची महाराष्ट्रातली व्यापारी, महाराष्ट्रातली जेवढी म्हैसूर व्यापारी आहे, त्यांच्यामधली एक नंबरची टॉपची खरेदी आपली होती. एक लाख अकरा हजार रुपयाला कोरा घेतला होता. कोणीच एक लाख अकरा हजार रुपयाला कोरा वासरू कोरा घेऊ शकत नाही.
कोरा नाही घेऊ शकत. अ, तुम्ही आता जसं बोलले व्यापारी आहेत, तर एक बैलाची पारख कशी केली पाहिजे घेताना?
हा, बैलाची पारख म्हणजे बैलाचे छाती पाहिजेत, बैलाला बैलाला कंबर पाहिजेत. आणि आपण जसं म्हणतो गाडीचं टायर चांगलं तर गाडी चा चांगली पळू शकते, तसे बैलाचे पाय मजबूत पाहिजेत पळण्यासाठी. बाकी बैलाचा देखुलपणावर बैल पळत नसतो. किती पण देखणा घेतला नाही पळाला त्याचा काय उपयोग?
रंगरूपावरती काहीच नसतं.
काय नाही, रंगारूपावर काय नसतं. बैलाला फक्त छाती आणि बैलाला कंबर पाहिजेत, बैलाची नजर तीक्ष्ण पाहिजेत, बैलाचे पाय मजबूत पाहिजेत पळण्यासाठी. पळणाऱ्या बैलाला हे पाहिजे.
आजपर्यंत तुमच्याकडे झालेले विक्री केलेले तुम्ही चांगले बैल कोणते कोणते?
हा गरुडा पण माझ्या गाडीतलाच, गरुडा पण माझ्या गाडीतलाच. भरपूर बैल आहे अशी माझे म, तुमच्या मुंबईमध्ये पळणारे रोप पटेल का सारजा पळतो तो पण माझ्या गाडीतलाच. असे भरपूर मा- म- एक नंबर मध्ये पळणारे बैल आहे माझ्या गाडीतले. वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाला लोकांनी विकली.
पण तुम्ही कसे घडवता?
आम्ही आम्हाला बी हा चार चार पिढ्या पाहून शौक आहे. आम्ही पण घरी पाळणारी बैल ठेवतो. नुसता व्यापार नाही, पळणारी बी बैल आमच्याकडे घरी आहे.
अ, तुमच्या आता दावणीला किती बैल आहेत काय?
आता म- आमच्या दावणीला अकरा वासर आहे. सोन्या धरून अकरा आहे. सोन्या एक नंबर मध्ये पळतो, बाकीचे त्याच्या खाली. तो हा, आता या मैदानात दोन बैल माझी पळायला येईल.
हा काय, हा काय.
हा,
अ, तिथे कशा प्रकारचा खेळ असतो मैसुरी? म्हणजे काही लोक अशी बोलतात का मैसुरी पलतो पण एकच सीझन का, असं त्याच्याबद्दल काय?
नाही, असं असं काय नसतं, असं काय नसतं. मथुर म्हैसूर नाही का किती वर्षा वर किती वर्षापासून पळतो, असं काय नसतं.
बरोबर आहे,
बैल सांभाळण्यावर असतं. मालक त्याची जोपासना कशी करतो त्याच्यावर बैलाचं पळणं असतं.
नक्की बरोबर बोलले ना तुम्ही.
हो
आणि ना मैसुरी ना बैल लांबनाच ओळखून येतात त्यांच्या चेहऱ्यापट्टीवर ना, काय बोलाल त्याबद्दल?
हो, म्हैसूर बैल चेहरापट्टीवरच ओळखू येतो. त्याचा शरीर, त्याची क्वालिटीवरच म्हैसूर बैल ओळखू येतो.
आणि जशी ही मुलची जात कर्नाटकाची बोलता तुम्ही, अ, कशा प्रकारे म्हणजे काय त्या तिकडे कशा प्रकारे?
हो, कर्नाटक तामिळनाडूमधली ही ही जात म्हणजे एक हरणाप्रमाणे, या जातीचं शरीर हरणाप्रमाणे शरीर आहे.
आणि
आणि मी पण बघतो ना तशी बैल एकदम अशी म्हणजे हेच असतात जास्त खिलार कसे एकदम मजबूत धिपाड असतात, पण हे एकदम असे सुकडे असतात.
हो हां हा हा यो बैल सेफ, हा सेफच राहणार, याचं शरीर सेफ राहणार, पैलवानागत शरीर बॉडी राहणार त्याची.
हो. आ समजा आता जर तुम्हाला जर एखादा कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव त्र्याहत्तर बासष्ट बावीस झिरो सहा.
आज कसं वाटलं तुम्हाला? याच्या अगोदरही तुम्ही मुंबईला आला असाल?
हो, मी एकोणावीसशे नव्याण्णव सालापासून मुंबईत येतो.
हा काय तेव्हा कोणाकडे काय तेव्हा ओळख जुनी?
आमची ओळख पहिली नाना तात्या सांगरली, त्याच्यानंतर आब अभिमन्यू पवार खिडकाळी, त्याच्यानंतर नाना भागीत आजोली पनवेल.
हम्म हम्म
ही खूप जुनी दोस्ती. आणि महेश शेठ, महेश शेठची आमची बी एक पंधरा वीस वर्षापूर्वीची दोस्ती, आणि एक दोस्ती म्हणूनच बैल त्यांना दिला आणि त्यांचाच म्हणून बैल.
नक्कीच ना, तुम्ही एक जीवाचा रान करून बैल घडवत आहो.
हो,
काय मेहनत काय घडवण्यामध्ये?
मेहनत तशी खूप आहे. जसं आपण कुस्तीला पैलवान बनवतो, त्या पैलवानाला जे खाद्य लागत एक नंबर करण्यासाठी, तसंच बैलाला पण खाद्य लागत. बैलाला दूध, काजू, बदाम सर्व प्रकारचं खाद्य घातलंच पाहिजे, तरच तो एक नंबरचा बनू शकतो.
नक्कीच ना, नुसतं बैल घेऊन लाग बाबा घे दिला असं नसतं, ते बैल घडवायला लागतो.
हा, याला याला काय नसतं, घडवायला लागतो.
पण त्याच्यामध्ये पण असेल ना का?
आणि त्याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट, एक आपली टीम बी कशी आहे त्याच्यावर बी अवलंबून राहतं. धरणारी तशीच लागत, त्या ड्रायव्हर बी तसाच लागतो, सर्व मंडळी लागती, तर हा शौक होऊ शकतो, नाही तर नाही. तरच एक नंबर शौक करू शकतो.
नक्कीच नक्कीच ना, तुम्ही खूप बैल घडवलीत.
हा
तर दादा माझी अपेक्षा असेल असेच बैल घडवा, चांगली चांगली मैदानामध्ये बैल तुमची दिसली पाहिजे चांगली चांगली.
हो, भरपूर हे मुंबईत बी माझी आता माझ्या गाडीतली चार पाच बैल एक नंबर मध्ये पाहू
पण असं कधी जर असेल बाबा दहा बैल घेतली त्यांना दोन तीन बैल काय,
जाता ना, हे दोन तीन बैल फेल बी जाणार, सर्वच पाळणार असं काही नसतं ना, काही फेल बी जाणार, सर्व पाळणार असं काही नसतं, नशिबाचा भाग असतो.
हा नशिबाचा भाग्य असतो.
असं सर्वच विद्यार्थी शाळेत नंबर वन पास नाही होती ना, असं असं आहे ना.
नक्कीच ना. चालेल दादा, तुमचं अजून एक वैयक्तिक मत काय?
वैयक्तिक मत म्हणजे हा शौक चांगला बी आहे, म्हणजे हा शौकापासून शरीराचा व्यायाम होतं, आपलं नाव होतं, आणि एक गरीब दुबळ्या लोकांना पैसे पण होतात.
चालेल दादा, धन्यवाद, तुम्ही आज ही छोटीशी मुलाखत दिली, धन्यवाद.
हा.